नमस्कार महाराष्ट्र माझा आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल माय राणी राणी न्यूज चॅनल आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करत आहे रिंगणगाव येथील लहान मुलाचा खून करण्यात आला होता त्या गोष्टीला तेरा दिवस उलटल्यानंतर आज ग्रामस्थांचा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा होता याच्यातच जळगाव येथील खासदार स्मिता ताई हे देखील या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी ग्रामस्थांचा रागाचा सामना या ठिकाणी त्यांना करावा लागला आपण आता प्रत्यक्षरित्या गावकरी यांनी खासदार स्मिता वाघांना काय सुनावलं ते आपण प्रत्यक्षरित्या पाहूया रिंगणगाव हे एरंडोल तालुक्यातील जळगाव जिल्ह्यात येणारं अतिशय चांगलं गाव आहे या ठिकाणी ग्रामस्थ खूप एकोप्याने राहतात एकमेकांचा सुखदुःखात एकमेकांना मदत करत असतात याच्यातच एका कुटुंबावरती हा आघात घडला त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी तसेच त्या लहान चिमुरड्याला न्याय मिळवून देण्यासाठी आज ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं खासदार कुठे गेला लोक मारत होते काय रोष आहे तुमचा तेरा दिवस झाले त्या मुलाला मुळून आज येत आहे खासदार अद्याप आम्ही मोर्चा आण बरोबर આપણા કોઈ સભોરે બરાબર તેરાદ મેડમ તમે તેરાદી આમ આક્રોશ પાછો તેરામ ગાળો તેરા દિવસ

फते <imitation> ग तुम्हाला मी सांगलो बाहेर हे बाहेर मांडू आपलं मान्य आपल्या एका निरागस निरपराध मुलाचा बडी गेलाय मॅडम प्रशासन झाल्याने दखल घेतली आमची आम्ही इथं आलो मला सांगितलं की मोर्चा इथं पोहोचता म्हणून मी डायरेक्ट मी आज तिथं परत मला त्यांनी सांगितलं की म्हणे आम्ही मी गावाकडे गेलो की ते म्हणजे आम्ही मोर्चा आणतो मग ते म्हणे की तुम्ही मोर्चा शिकण्यामध्ये इथं मोर्चा पोहोचलाय इथं पोहोचता म्हणून मी आम्ही तिथं बोलत उभे राहिला ঘৰত <laughs> একাই মাটাদাথেপেডান মাদাথে কোক কাই মাডাথেদাকারেপেলি তাকে দেডা কাই মাদেডার্য় আনে তাকে দে কেডাকে ওলাক উলাকে ষে

आणि सकाळी मी त्यांच्याकडे जाण्यासाठी निघाल तर कळलं की मोर्चा आहे तर त्या मोर्चामध्ये भावना अतिशय प्रक्षोभ होत्या म्हातारपणीचा त्या माणसाचा आधार जो आहे काठीचा आधार म्हातारपणाचा तो आज हिरावून घेतलेला आहे हे अतिशय दुःखद आणि मनाला पिळ देणारी घटना आहे नरबळीचे कलम लागू करावे ह्या संदर्भात मी एसपीशी पण बोलले सन्मानाने जल मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी प्रशासनाशी कलेक्टर सेल्फ एसपी सेल सगळ्यांशी चर्चा पण या माध्यमातून केली आहे आणि त्या माध्यमातून नरबळीचे सगळे कलम त्या ठिकाणी आपण लावला लावायला सांगितले आपली सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी आता याच्यात अशी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि दुसरा म्हणजे सन्मानाने निकम साहेबांकडे ही केस देण्यात यावी म्हणजे याचा निर्णय लवकर लागेल कारण त्या गावात आजची स्थिती अशी की प्रचंड दहशत आहे अंगणवाडीच्या मदतीस आणि सेविका माल त्या ठिकाणी आशा वर्कर्स ज्या भेटल्या त्यामुळे आम्हाला रात्री आम्ही अकरा अकरा वाजेपर्यंत मीटिंग करतो पण आज आम्हाला घराबाहेर पाडताना मनामध्ये अतिशय दडपण आहे की आम्ही जावं कसं की उद्या आमच्यावर काही हल्ला होऊ शकतो का छोटी छोटी मुलं शाळेत जायला तयार नाही अशी आता त्या रिंगणगाव त्या परिसरातली स्थिती आहे ही धक्कादायक परिस्थिती आणि धोकादायक परिस्थिती ज्या पद्धतीने निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे ते नरबळी आहे आणि जर नरबळी असेल तर त्याला तात्काळ ते जे काही लोक असतील त्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली आहे प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिले आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत माझ्यावर संताप व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश असा होता कि निवेदन की नियोजन होता। कि निवेदन घ्यायला आजच्या त्यांनीच मला सांगितलं की आपण निवेदन द्यायला मध्ये जाऊ म्हणजे दहा बारा लोक कोणी घ्या त्यानुसार आम्ही पाच सात लोक गेल्यानंतर लोकांचं म्हणणं की निवेदन घ्यायला बाहेर बोलवा मग त्यानुसार आपण बाहेर बोलवलं साहजिक एखादी घटना जेव्हा होते त्यावेळेला तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो बारा तेरा दिवसापूर्वी घडलेली घटना मी इथं नव्हते मी बाहेरगावी होते मी काल रात्री दिल्ली होऊन या ठिकाणी आले माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग होत्या आणि आल्यानंतर मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी जायला ते होते मला सरपंचांचा फोन आला की याचा असा मोर्चा आम्ही ठेवलाय तर तुम्ही तिकडे या म्हणून आम्ही अर्ध्या रसात परत या ठिकाणी आलो मला सांगितलं मोर्चा कलेक्टर ऑफिसला पोहोचला म्हणून मी इथं येऊन थांबले होते आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्यावेळेला ज्या गावात अशी घटना घडते तिथं प्रत्येकाच्या भावना प्रक्षोभक असतात संतापात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बोलत असतो त्यांचं म्हणणं की निवेदन याला बाहेर आलं पाहिजे त्यांनी मध्ये होतं त्याच्यात त्यांचा तो संताप होतो तो, तो रास्त होता त्याचा काही चुकीचा होता असं मी म्हणणार नाही कारण ज्याच्या घरात ही घटना करते त्याच्यावर काय बीते हे एक आई म्हणून मी पण समजू शकते की आज मी पण दोन मुलींची आई आहे की जेव्हा आपलं मूल जातं हो, त्या बापा पुढे त्या आई पुढे दुसरा पर्याय नसतो आज बारा वर्षाचा मुलगा ज्यावेळेला जातोय हो त्या आईवडिलांची मनस्थिती काय असेल हे आम्ही सगळं समजून